मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणाऱ्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय suspicion cannot be ground for conviction, अर्थात संशय हे दोषसिद्धीसाठी कारण असू शकत नाही. या बाबतीत अगदीच नुकताच एक न्याय निवाडा सुप्रीम कोर्टाच्या न्यायमूर्ती बी आर गवई आणि संदीप मेहता यांच्या खंडपीठाने दिला, ज्यामध्ये स्पष्टरित्या त्यांनी हे पुन्हा एकदा पुनर्लेखित केलं की जोपर्यंत आरोपीचा अपराध सिद्ध करणारा काही पुरावा सापडत नाही तिथपर्यंत तोपर्यंत संशयाच्या आधारावर आरोपीला दोषी ठरवता येत नाही. संशय कितीही भक्कम असला तरी वाजवी संशयाच्या पलीकडे पुराव्याचं स्थान ते घेऊ शकत नाही असा निकाली कायदा आहे. म्हणजेच त्या संबंधित जी केस झाली त्या केसमध्ये जो एका ठिकाणी खून झालेला होता खून झालेला होता त्या ठिकाणी एका व्यक्तीच्या हातामध्ये चाकू त्यांनी धरलेल्या स्थितीत तो होता आणि म्हणून संशयाच्या बेसिसवरती त्याला मर्डर म्हणून त्याला पकडण्यात आलं होतं. त्यावेळेला त्यांनी मांडलं की हातातला चाकू माझ्या हातात असणं म्हणून मी त्या ग्रुपमध्ये असण्याचा भाग घेऊ शकत नाही. त्या व्यक्तीला मारणाऱ्या व्यक्तींसोबत तो होता आणि संबंधित व्यक्ती त्या गटात सहभागी होती हे दाखवणं हे प्रॉसिक्युशनचं कर्तव्य आहे. म्हणून एखाद्या व्यक्तीला दोषी ठरवण्यासाठी अपराधाचा निष्कर्ष पूर्णपणे स्थापित केला गेला पाहिजे. न्यायालय आरोपीला दोषी ठरवण्याआधी आरोपी दोषी असल्यालाच हवा सिद्ध आणि सिद्ध होऊ शकत नाही, म्हणजे शक्यता आहे तो आरोपी आहे हे चालणार नाही, आरोपीच आहे, तो दोषीच आहे आरोपी, हे सिद्ध होणं गरजेचं आहे. हे फार महत्वाचं. आता what is beyond reasonable doubt in case law, हे वाजवी संशयाच्या पलीकडे काय कुठच्याही केसमध्ये हे पाहणं फार महत्वाचं आहे. प्रतिवादी सहसा गुन्हेगारी प्रकरणांमध्ये पुराव्याच्यावर भार ठेवतो आणि तो पुराव्याचा भार कोण वाहतो? प्रतिवादी वाहतो. त्याला वाजवी संशयापलीकडे केस सिद्ध करणं आवश्यक असते. याचाच अर्थ की गुन्ह्यासाठी तो दोषी आहे या न्यायालयाच्या मनातील कोणतीही वाजवी शंका दूर करण्याची करण्यासाठी फिर्यादाची केस पुरेशी असली पाहिजे. क्रिमिनल केस नॉर्मली स्टेट, आता समजा महाराष्ट्रात असेल, स्टेट ऑफ महाराष्ट्र विरुद्ध तो संबंधित तो आरोपी असतो, त्या ती राज्य सरकारची म्हणजे सरकारी वकिलाची किंवा ती संबंधित पोलीस स्टेशनची जबाबदारी असते की तो आरोपी हा आरोपी त्याच्यावर दोषसिद्धी झालेली आहे हे दाखवण्याकरता त्याच्यावरती नुसती संशयाची सुई नाही तर पुरावे दाखवायला लागतात. आणि काही प्रकरणात आरोपींवरती काही गोष्टीचा भार असतो, तो म्हणजे जर एखाद्या व्यक्तीने त्याच्यावरती गुन्हा लावला आणि परिस्थितीचे अस्तित्व त्याला सिद्ध करायचं असेल किंवा परिस्थितीची अशी अवस्था होती म्हणून असं असं झालं, किंवा सामान्य अपवादांमध्ये काही गोष्टी आहेत. Section forty five of eighteen सिक्स्टीमध्ये भारतीय दंडसंहितेमध्ये काही सामान्य अपवाद दिलेले आहेत किंवा काही विशेष अपवाद दिले, त्या विशेष अपवादामध्ये मी आहे हे दाखवायचं असेल तर ती जबाबदारी त्याची असते, अन्यथा आरोपी हा दोषी ठरवण्याची जबाबदारी सरकारी पक्षाकडे असते. हे नक्की न्यायमूर्ती बी आर गवई आणि संदीप मेहतांनी एक फार महत्त्वाचा निर्णय दिला आहे, त्यामुळे हा नक्कीच विचार करण्याला की suspicion cannot be ground for conviction. पुढच्या व्हिडिओमध्ये असंच काहीतरी नवीन घेऊन येईन, तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.